मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर कापूस पिकामध्ये जे आहे रस शोषण करणाऱ्या किड्यांचा जे अटॅक होत आहे तो भरपूर प्रमाणात होत आहे. कारण की सतत पाऊस पडत आहे आणि त्यामुळं जे वातावरण त्यांना जे सुटेबल लागतं त्या सकिंग करणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किड्यांसाठी ज्या पद्धतीचं वातावरण लागतं त्या पद्धतीचं वातावरण हे सध्या असल्यामुळं काय होत आहे की या रस शोषण करणाऱ्या किड्यांचा जो अटॅक आहे तो आपल्या कापूस पिकावरती फार मोठ्या प्रमाणात होत आहे. तर यासाठी आपण काय उपाय केला म्हणजे आपल्याला त्यापासून आपलं जे होणारं नुकसान आहे ते वाचवता येईल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे आता हे कपाशी जी आहे आपली, यावरती अजिबात कुठल्याही प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किड्यांचा, हे सुरुवात शेंड्याकडचे पानं बघा, या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं तर रस शोषण करणाऱ्या किड्यांचा अटॅक हा नवीन पानावरती होत असतो, हे आपल्या सर्वांना माहीत असेल. परंतु या कपाशीमध्ये तुम्ही आता कुठे कुठे बी कोणतं बी झाड बघा, तुम्हाला कत्तई कोड्या कशा अतिशय कमी प्रमाणात किंवा यावर कसल्याही प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किड्यांचा तुम्हाला इथं प्रभाव पाहायला मिळतो का? कुठल्याच प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किड्या या ठिकाणी नाहीत. तर आपण यासाठी काय उपाययोजना केली आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो. तर आपण यासाठी यू पी एल कंपनीच्या उलाला या औषध औषधीचा दोनदा वापर केला. पहिल्यांदा सुरू आपण जी फवारणी केली त्या फवारणीमध्ये आपण सहा ग्राम प्रतिपंप याप्रमाणे ते वापरलं आणि दुसऱ्या वेळेस आठ ग्राम प्रति प्र प्रतिपंप वापरलं आणि यामुळं आपल्या पिकावरती तुम्ही पाहू शकता की आपल्या ह्या कपाशीच्या पिकावरती बिलकुल रस शोषण करणाऱ्या किड्यांचा अटॅक नाही. आणि तुम्ही कपाशी देखील पहा की अतिशय आपलं झाडसुद्धा अतिशय अशा चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत आहे. याच्या पात्या फुलाची साईज तुम्ही पाहू शकता की याला जे पाते फुलं आहेत ते पण भरपूर प्रमाणात या ठिकाणी लागलेली आहेत. अशी याची सर्व ग्रोथ देखील चांगली होत आहे. तर जर तुम्हाला रस शोषण करणाऱ्या किड्यांपासून तुमचं पीक वाचवायचं असेल तर तुम्ही यू पी एल कंपनीचे उलाला या औषधाचा वापर करा आणि तुमच्या पिकाला रस शोषण करणाऱ्या किड्यांपासून वाचवा.